Buldhana जिल्ह्यातील कोलवड गावातील शेतकऱ्यांनी पारंपरिक गहू आणि हरभऱ्याऐवजी राजमा व चिया सीडची लागवड केली आहे. 40 ते 45 हेक्टरपर्यंत या पिकांची लागवड झाली असून बाजारात चांगला दर मिळाल्यास हा पर्याय अधिक लोकप्रिय होण्याची शक्यता आहे. Buldhana तालुक्यातील कोलवड गावातील शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीला पर्याय म्हणून नव्या पिकांची लागवड केली आहे. गहू आणि हरभऱ्याऐवजी राजमा आणि चिया सीडची लागवड मोठ्या प्रमाणात केली जात आहे. या गावातील शेतकऱ्यांनी 40 ते 45 हेक्टरपर्यंत या पिकांची लागवड केली असून कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली हा बदल करण्यात आला आहे. बदलत्या हवामानाला तोंड देण्यासाठी आणि अधिक चांगल्या उत्पन्नासाठी शेतकरी राजमा आणि चिया सीडकडे वळत आहेत. चिया सीड हे कमी खर्चात चांगले उत्पन्न देणारे पीक मानले जाते. काही दिवसांपूर्वी वाशिम जिल्ह्यात या पिकाला 22 ते 23 हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. त्यामुळे बाजारपेठेतील मागणी पाहता हे पीक शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरण्याची शक्यता आहे. कृषी विभागाचे अधिकारी RT Maske म्हणाले की शेतकऱ्यांनी पीक बदलाच्या दिशेने उचललेले हे पाऊल सकारात्मक आहे. त्याचबरोबर साहेबराव पाटील आणि सचिन पाटील या शेतकऱ्यांनीही चिया सीडच्या लागवडीचे फायदे सांगितले. Buldhana जिल्ह्यातील कोलवडसारख्या गावांमध्ये पीक पद्धतीत होत असलेला हा बदल भविष्यात इतर शेतकऱ्यांसाठी दिशादर्शक ठरेल असा विश्वास कृषी तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे.
मी 2-3 वर्षापासून अगोदरपासून हरभरा हे पीक घेत होतो. त्या पिकामध्ये उबळीचं प्रमाण हरभऱ्यामध्ये जास्त असल्यामुळे मी आमचे मित्र शांभू खडके हे चियाचं आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं. तर या वर्षीपासून आम्ही चिया सीड हे उत्पादन आमच्या शेतामध्ये घेऊ राहिलो. तर चियामध्ये कोणत्याही प्रकारचं तिला किडीचा प्रादुर्भाव होत नाही, त्याला कोणत्याही प्रकारचं जनावर वगैरे काही खात नाही, त्याच्यामधून कोणत्याही प्रकारचा असा साईड इफेक्ट नाही आहे. त्यामुळे काय आहे की आम्ही चिया पिकाकडे वळलो आहे.
उत्पादन कसं होतं?
उत्पादन आता याचं एकरी 5 ते 6 क्विंटलपर्यंत होतं.
काय भाव असतो बाजारात?
याचा बाजारभाव आता 15,000पासून तर 25,000पर्यंत आहे.
बाजारपेठ कुठली असते?
त्याला बाजारपेठ समजा आता वाशिमला आहे, तर या भागामध्ये समजा आपलं साखरखेडा, धाड या भागामध्ये पण यांना भरपूर मागणी झालेली आहे या भागामध्ये.